उनके मम्मी पापा को मिलने के लिए रिचा के, उसके पापा नहीं है अभी घर पे, लेकिन उसके मम्मी से मिली हूँ। देखिए, माँ का दुख तो इतना बड़ा है कि हम उसको कम नहीं कर सकते, लेकिन बस ये बोल सकते हैं कि इस दुख में हम उनके साथ में हैं, इस लड़ाई में हम उनके साथ में हैं और रिचा के दोषियों को सज़ा दिलाने के लिए हम उनके साथ में हैं और जो भी प्रयास करना पड़े वो हम करेंगे।
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. 13/10/2025 रोजी विरार शहरात एक मोठी घटना घडते. विवा कॉलेजमध्ये शिकत असणारी विद्यार्थी रिचा पाटील ही विरार पूर्वेच्या नाना नानी पार्कमधील इमारतीच्या चौथ्या माळावरून उडी मारून स्वतःच्याच राहत्या घरातून आत्महत्या करते. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे याचं सत्य अजूनही बाहेर आलेलं नाही. या प्रकरणी विरार पोलीस ठाण्यामध्ये 5 जणांवरती गुन्हा दाखल झाला असून 3 आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. परंतु आज 7वा दिवस आहे, 2 आरोपी अजूनही पोलिसांना भेटले नाही. 5 आरोपींपैकी 3 आरोपी पकडले जातात, 2 आरोपी अजूनही मोकाट. पोलीस अपयशी ठरलेत का? दुसरा कारण आपण जर पाहिलं तर 13 तारखेला कॉलेजमध्ये जो काही प्रकार घडलेला आहे हा नेमका काय प्रकार आहे हे कॉलेज प्रशासनच सांगू शकतो. कॉलेज प्रशासनाने देखील एक पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या गोष्टींचा उलगडा केला पाहिजे. आज आपण आपल्या मुलाला किंवा मुलीला जेव्हा कॉलेजमध्ये शिकायला पाठवतो त्यावेळेला पालकांची भूमिका देखील आपण विसरतो. आपला मुलगा किंवा आपली मुलगी वेळेवरती कॉलेजमध्ये जाते का? आपला मुलगा किंवा आपली मुलगी कॉलेजमधले लेक्चर अटेंड करते का? आपला मुलगा किंवा आपली मुलगी कॉलेजचा लेक्चर बंक करतायत का? किती वाजता आपली मुलं कॉलेजमधनं सुटतात? आपल्या मुलाची कल्पना पालकांना आहे का? हा सगळा विषय जो आहे हा कुठेतरी चिंतन करण्याचा आहे. Top 10 Maharashtra News चॅनलनी सर्वात पहिली बातमी लावली. ही बातमी पाहून पोलीस रिचाच्या राहत्या घरी पोहोचले. रिचाच्या राहत्या घरातून पोलिसांना रिचाने एक सुसाईड नोट लिहिली होती, ती नोट पोलिसांना सापडली. या दरम्यान रिचाचा मोबाईल देखील पोलिसांना सापडला.
पोलिसांनी या सगळ्या गोष्टी आपल्या ताब्यात ठेवलेल्या आहेत. आज घटना घडून जवळजवळ 7 दिवस झालेले आहेत, तरी देखील 3च आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलेले आहेत. त्या 3 आरोपींना आता न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. मग 2 आरोपी गेले कुठे? 2 आरोपी शोधण्यात पोलीस अपयशी ठरलेले आहेत. काल वसईच्या आमदार स्नेहा पंडित दुबे यांनी या पीडित कुटुंबाची भेट घेतली. काल आमदार स्नेहा पंडित दुबे यांनी या विषयावरती पोलीस आयुक्त यांची देखील भेट घेतली. पोलीस आयुक्तांनी स्नेहा पंडित दुबे यांच्याशी काय बोलणं झालेलं आहे ते अजून आपल्याला माहिती पडलेलं नाहीये. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये पोलीस कोणाला लपवण्याचा प्रयत्न करतायत, पोलीस नेमकं कोणासाठी काम करतायत हे प्रश्नचिन्ह आपल्या डोळ्यासमोर निर्माण झालेले आहे. परवाच्या दिवशी सचिन विठ्ठल पाटील, जे रिचा पाटील हिचे वडील आहेत, त्यांना विरार पूर्वेच्या बीट पोलीस चौकीतून पोलिसांचा फोन येतो त्यांचा जबाब नोंदवून घेण्यासाठी. रिचा पाटीलचे वडील सचिन पाटील आपल्याला फोन करून तिथे बोलवतात. रिचा पाटीलचे वडील सचिन पाटील जेव्हा कॅबिन मधून पोलिसांच्या बाहेर पडतात तेव्हा ते मला असं सांगतात की पोलिसांनी मला असा जबाब द्यायला सांगितला की रिचा पाटीलची जी सुसाईड नोट आहे ती सचिन पाटील यांच्या खिशातून काढून त्यांनी दिली. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? पोलीस रिचा पाटीलच्या वडिलांना असं का सांगतात? हे सगळं जरी प्रश्नचिन्ह असलं तरी आज पोलिसांच्या भूमिकेवरती संशय व्यक्त केला जातो. 13 तारखेला विवा कॉलेजमध्ये एक भांडण होतं. त्यानंतर 112ला कॉल केला जातो, तिकडे पोलीस येतात. रिचा पाटीलचे वडील आणि आई पोलीस ठाण्यात जातात, परंतु रिचा आणि रिचाची जी मैत्रीण आहे ती तिच्या राहत्या घरी जाते. नंतर रिचा पाटीलचे वडील आणि रिचा पाटीलची आई मागोमाग त्या घरी जातात. रिचा पाटीलचे वडील, रिचा पाटीलची आई असताना रिचा पाटील एका स्टूलवरती उभी राहून चौथ्या माळ्यावरनं उडी मारते आणि आत्महत्या करते. हे प्रकरण रेडिएंटल हॉस्पिटलमध्ये जातं, विचार सुरू होतात. त्या दरम्यान ईडीआर दाखल होतो. जर त्या दिवशी ईडीआर दाखल झाला, त्याच दिवशी जर पोलिसांनी या प्रकरणाचा गांभीर्य घेतला असता तर आज जेवढे आरोपी आहेत ते पोलिसांच्या ताब्यात असते आणि रिचाला न्याय मिळाला असता. काल एकीकडे स्नेहा पंडित दुबे या परिवाराला भेटायला जातात, दुसरीकडे सचिन पाटील हे पोलीस ठाण्यात जातात आणि सचिन पाटील समोर जो जबाब नोंदवून घेतलेला तो पोलीस फाडून टाकतात. याचा अर्थ नेमकं काय काढावं? एकीकडे सरकार म्हणतं बेटी बचाव बेटी पढाव आणि दुसरीकडे गृहमंत्री देखील या सरकारचा आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की गृहमंत्र्यांनी देखील या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेणं काळाची गरज आहे. सगळ्या गोष्टींवरती विवा कॉलेज प्रशासनाने आता बोलायला हवं की नेमकं 12:30 वाजता तिथे काय घडलं, रिचाचे वडील ज्याप्रमाणे सांगतायत की तिचा एक फोटो होता, तिचा एक व्हिडिओ होता त्यांच्याकडे, तर हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे हे लोकांना देखील आता कळणं काळाची गरज आहे. पोलीस अशा प्रकारे जर वागत असतील तर सामान्यांना न्याय कुठून मिळणार? आज खरंच महिलांचं संरक्षण होतंय का? महिलांसाठी सरकार कठोर पावलं उचलतंय का? Top 10 Maharashtra News, Vasai Virar.